Preview.
मराठीसाठी रेणापूरवरून. तर आपण या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो की रेणापूर ज्या गावाला सुधा प्रकल्प जो वर प्रकल्प झालेला आहे, या ठिकाणी सुधा नदी वाहत असते. तर या गावचं जे क्षेत्र आहे, बुडीत क्षेत्र पन्नास टक्के आहे. या गावातली नदीला जर मोठा पूर आला तर पन्नास टक्के जमीन शेती पिकासहित वाहून जाते आणि या गावातल्या पन्नास घरामध्ये पाणी शिरते. एकोणीसशे चौऱ्याऐंशी ऐंशी काळात ऐंशी काळामध्ये पुनर्वसनाची या ठिकाणी त्या तत्कालीन सरकारनं यांना हमी दिली आणि त्यानंतर ज्या ज्यावेळेस पूर आले त्या त्यावेळेस त्यांना तुमचं पुनर्वसन करू, ज्या ज्यावेळेस मतदान मागण्याची पाळी आली, ज्या ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्या त्यावेळेस त्या येथील दलित वस्तीमध्ये पुनर्वसनाचं आश्वासन दिलं. परंतु गेल्या चाळीस ते पंचेचाळीस वर्षामध्ये आतापर्यंतही पुनर्वसनाचा हा प्रश्न मार्गी लागला नाही. ज्या ज्यावेळेस पूर येतो त्या त्यावेळेस या ठिकाणचं प्रशासन इथल्या दलित वस्तीच्या लोकांना शाळेत नाही तर ग्रामपंचायतीत शिफ्ट करते, त्यांना दोन दिवसाची भोजनाची व्यवस्था करते आणि नंतर ते परत त्याच ठिकाणी येतात आणि आपलं जीवन व्यतीत करतात. म्हणून आजची जी परिस्थिती आहे, सरकार या ठिकाणच्या शेतकऱ्यांना असेल की या ठिकाणच्या दलित वस्तीच्या लोकांना असेल किंवा इथल्या गावकऱ्यांना असेल न्यायाची भूमिका देत नाही. म्हणून या गावकऱ्यांची मागणी आहे की आमचं पुनर्वसन झालं पाहिजे. पाहूया आपण ही मागणी सरकारकडे धरलेली आहे, तर यांचं पुनर्वसन केव्हा होणार. काय नाव आहे आपलं? नाव?
नाव पार्वतबाई.
तर तुमचं आता वय किती आहे?
वय नाही बापू, काय पळापळी म्हणजे सात वर्षाचे होतो आठ या पोरल्या पळापळी म्हणजे.
बरं,
हो.
तर नव्वद वर्ष वय असून तुम्ही अशा रेणापूर या गावाला एवढा मोठा कधी पूर बघितला का?
हां.
असा पूर?
नाही नाही बापू, नाही आला ना. आता येत गेला आहे घराच्या भोवतालून जात गेला आहे कवा, मग एवढं येतच गेला नाही घरामध्ये.
हां, आता सरकारनं इथं तुम्हाला ब अनेक वर्षापासून तुमचं पुनर्वसन करायला पुनर्वसन करायला प्रत्येक वेळी म्हणतात, तर तुम्हाला इथून बाजूला घर बांधून देता म्हणतात, तर तुम्हाला कधी घर बांधून दिले का याच्याबद्दल?
हां. गेले नाही म्हणत्यात झालं.
नुसतं म्हणतात दरवर्षी मत मागायला तो घर बघतात आणि तुम्हाला घर देऊ असं म्हणतात.
हो, आलो पूर घराच्या भोवतालून पाणी गेलं. हो, देता पाणी म्हणत्यात आणि मग देणं नाही काहीच नाही. आणि एकदा दिली होत्या पुड्या खायला, झालं काही दिलं नाही, घरात पाणी गेलं.
ओके ओके. आता आता घरात पाणी शिरलं तुमच्या, आता कुठे ठेवलं तुम्हाला?
आता काय
आता कुठे शाळेत ठेवलं, कुठे ठेवलं आता?
शाळा शाळेत.
बरं, जेवणा सर काय नाव आपलं?
बालाजी सूर्यवंशी.
आलाय सूर्यवंशी. तर काय सांगाल या पुराबद्दल की गेल्या आपल्या तुमच्या जन्मापासून असा पूर पाहिला का कधी?
आणि साहेब एकदाही पाहिलं नाही.
अच्छा, तर पन्नास वर्षामध्ये आपण असा पूर पाहिला नाही, म्हणजे अंदाजे तुमचं वय पन्नास ते पंचावन्न वर्ष असेल, तर काय नुकसान झालं तुमचं?
हो हां हो. म्हणजे काय धान्य मुने कपडे वपडे काय हो.
काय नाव आहे आपलं?
बबिता दत्ता टिळेकर.
टिळेकर. तर आपण या ठिकाणी नदीच्या ठिकाणी राहता, तुमच्या पाण्यात कधी इथं पूर आला होता का घरामध्ये पाण्याचा?
आला होता ना.
अच्छा, तर म्हणजे प्रत्येक वेळा आपल्या घरात पाणी शिरते.
पाणी शिरते हो.
तर आजच्या पुराबद्दल काय सांगाल, कसं वाटलं, म्हणजे काय तुमचं नुकसान काय झालं, काय सांगाल?
लई नुकसान झालं. माल गेला, गहूचे वाहून गेले, घरात पाणी शिरलं डोसक्या इतकं.
काय नुकसान झालं? अच्छा,
घरात धान्य बिन्य सगळं वाहून गेले, काहीच नाही, भांडे कुंडे गेले से.
बरं, अच्छा, कोण आलं का पाहायला तुम्हाला इथं भेटायला सरकारी माणसं?
घर आले होते वाटायला.
अच्छा, हे आहेत रेणापूर नगरीचे पोलीस पाटील श्रीरामजी सूर्यवंशी. काय सांगाल सूर्यवंशी याबद्दल, या पुराबद्दलच्या?
पुराबद्दल सर्व मातंग वस्ती, बोध वस्ती, आमच्या घरांना पाणी शिरलेलं आहे. आमचे संसार उपयोगी साहित्य जे आहे ते सर्व पाण्याने हे गेलेलं आहे, नुकसान झालेलं आहे. तरी आम्हाला शासनानं आमचं पुनर्वसन करण्यात यावं. जेवढे लोक आहेत आमचे कुटुंब, त्यांना त्यांच्या बाजूला त्यांना जागा देऊन त्यांचं पुनर्वसन करण्यात यावं.
पाहूया आपण या ठिकाणी रेणापूर चे ग्रामस्थ आहेत, दलित वस्तीचे सर्व बौद्धवाड्यातले, मातंगवाड्यातले या ठिकाणी आणि गावकरी सुद्धा आहेत. तर या ठिकाणी आहेत परमेश्वरजी येरेकर. काय सांगाल येरेकर साहेब या पुराबद्दलच्या?
हा, आजचा पूर म्हणजे फार मोठा आलेला आहे. पूर्वी म्हणजे ऐंशी वर्षापासून असा पूर आला नाही आणि या काळामध्ये हे पूर आला. तर हे पू पुरामध्ये दलित वस्ती, मातंग वस्ती हे सगळी वाहून गेलेली आहे. त्यांच्या घरादारात खायला अन्न नाही, काही नाही, परेशान हाता लेकरं बाळं काढून परेशान हात आहे. आणि या परेशान सरकारनं याच्यासाठी आमच्या रेणापूर गावावर लक्ष देऊन यांना काही आता तातडीची तातडीची आम्हाला आणि थोडं देणगी द्यावं हे नम्रतेची.
मुनेश्वर रेणापूर येथील आहे. काल आलेल्या अतिवृष्टीमध्ये दलित वस्तीचं अतोनात असं नुकसान झालेलं आहे. तरी शासनाला विनंती आहे की शासनाने ताबडतोब या जनतेला मावेजा देण्याची कृपा करावी. तसेच अतिवृष्टीमुळे जे झालेले शेताचे नुकसान आहे त्या शेताच्या नुकसानीसाठी देखील शासनानं ताबडतोब मदत करावी आणि जे लोक आहेत तिथले त्यांचं पुनर्वसन करावं.
मौजे रेणापूर तालुका भोकर येथील सुधा नदीच्या पुरामुळे गावामधील दलित वस्तीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस घरामध्ये पाणी घुसल्यामुळं त्यांच्या जीवनावश्यक वस्तूचं अतोनात नुकसान झालेलं आहे आणि जीवनावश्यक वस्तूमध्ये अन्नधान्य पूर्ण त्यांचं घरामध्ये डुबल्यामुळं त्यांना गावातील पोलीस पाटील आणि सामाजिक कार्यकर्ते यांनी त्यांचं पुनर्वसन गावातील जिल्हा परिषद शाळेमध्ये केलेलं आहे आणि त्यामुळं सरकारने यांना नुकसान भरपाई.
रेणापूर येथील गावकरी आज हवालदिल झालेला आहे. रेणापूर येथील ऊस, केळी, कापूस, सोयाबीन असे हजारो हेक्टर पिके पाण्याखाली जाऊन तसेच पुराच्या पाण्यामुळे गावात सुद्धा पाणी येऊन घराची पडझड आणि खायला अन्न नाही अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. तरी शासनाला अशी विनंती आहे की त्यांनी सर्वांनी सर्वांना तात्काळ आणि तावडी तातडीची मदत करावी ही नम्र विनंती राहील.
या ठिकाणी गावकऱ्यांसह अंगणवाडीच्या महिला कर्मचारी आहेत, गावकरी आहेत या ठिकाणी. तर आपण बोलू अंगणवाडीत यायला. काय म्हणता, काय सांगायला पुराबद्दल?
मी रेणापूर येथील अंगणवाडी कार्यकर्ती सुजाता गायकवाड बोलत आहे. आपल्या सुधा नदीचा प्रकल्प चं पूर आल्यामुळं आमच्या अंगणवाडीतील मालाचं नुकसान झालेलं आहे. अंगणवाडीतील कपाट आणि कमरं इतकं पाणी असल्यामुळं आमचं सर्व धान्य पूर्ण भिजून गेलेलं आहे आणि सगळा नाश झालेला आहे धान्याचा. गहू, तांदूळ, मसूर डाळ, तेल पाकीट आणि वटाणा हे पूर्ण माल आमचा सगळा नुकसान झालेला आहे. तरी आमचे शासनाने नुकसान भरपाई करून द्यावी.
शासनाने मदत.
रेणापूरचे ग्रामसेवक आलेले आहेत भारती, काय बोलाल पुराबद्दल या?
सध्या जी पूर परिस्थिती गावात पाहिली असता फार मोठ्या प्रमाणे शेतीचे नुकसान, घरपडीचे नुकसान झालेले आहे. शासन जे काही निकष देतील त्या निकषाप्रमाणे गावात सरसगट पूरपडी हो अथवा घरपडी हो अथवा जे काही नुकसान झालेले आहे, घरात पाणी जे शिरले लोकांच्या आणि जे आजूबाजूचा भाग जे आहे फार मोठ्या प्रमाणे घरामध्ये पार पाणी शिरल्यामुळे फार मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. तरी शासनाच्या जे काही आदेश येतील त्याचे तंतोतंत पालन करून सगळ्या गोरगरिबांना.
मी विवेकानंद बिरगाळे, रेणापूर त्या गावचा रहिवासी असून गावामध्ये सद्यस्थितीला पूरस्थिती फार गंभीर जमलेली आहे, बनलेली आहे. तरी कलेक्टर साहेबांनी, मुख्यमंत्री साहेबांनी, पंतप्रधान साहेबांनी आणि नैसर्गिक आपत्ती केंद्र ह्या विभागाने लवकरात लवकर रेणापूरला तातडीची मदत पाठवावी ही नम्रतेची विनंती. कारण आजच्या परिस्थितीमध्ये आपण पाहू शकता गावामध्ये एकही एक एकर सुद्धा जमिनीचं पीक शिल्लक राहिलेलं नाही. पूर्णपणे पीक जे आहे कोलॅप्स झालेलं आहे. कुठल्याच प्रकारे पीक कुठंच नाहीये, सगळ्या सर्वत्र पाहू शकता तुम्ही, पाणीच पाणी दिसत आहे. तर गव्हर्नमेंटला एक विनंती करेल की सातबारा कोरा केल्याशिवाय आजच्या परिस्थितीत मला वाटते काही कुठला पर्याय राहिलेला नाहीये. तरी लवकरात लवकर शासनाने रेणापूर या ठिकाणी येऊन गांभीर्याने त्या गावची दखल घ्यावी, नाहीतर दुसरं मुखेड तालुक्यात जसं हसमाळ झालं होतं त्या तशा प्रकारची परिस्थिती निर्माण होऊन अतोनात नुकसान होऊ नये याची गांभीर्यानं दखल घ्यावी आणि लवकरात लवकर शासनाने मदत जाहीर करावी.
नदी असा पूर येते, असा पूर येऊन घर देतो म्हणतात, फोटो काढून घेतात, आम्हाला काहीच नाही. पण आम्ही चार चार रोज घरामध्ये तसंच राहता, आम्हाला काहीच नाही, धान्य नाही, नाणे वाहून गेले, डाळी फळी वाहून गेले, छोटे छोटे दोन दोन वर्षाचे लेकर राहत. आमची लई गरिबीची परिस्थिती आहे, आम्ही कसं जगू आणि कसं राहू ते आमच्या आम्हालाच कळून आलं. आता शाळेत आलं हिंग, शाळेमध्ये आम्हाला चकानं जेव आणले शाळेच्या मास्तरांना हिंग, इथं गावातल्या माणसांना. बुधवाड्यात पाणी शिरलं, मातंगवाड्यात पाणी शिरलं, आम्ही कसं जगाव ते आम्हाला काहीच कळणार आलं. वर्षाने बी आम्हाला घर देतो म्हणून आम्हाला रोजच थापटून वर्षाने थापटून ठेवण्यावर राहतं, मात्र पण आम्हाला एकदा घरकुल आलं नाही ना, घर कोणालाच दिली नाही तर.